सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या वतीनं आपण टाळ्याच्या गजरामध्ये जवाहरलालचं वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा आपण त्यांना देऊया. त्यांचं भावी आयुष्य सुख समाधानाचं जावो, त्यांना संपत्ती संतती चांगलं आरोग्य लाभो अशी तथागत गौतम बुद्धाचरणी आपण या ठिकाणी प्रार्थना या ठिकाणी आपण करूया. आता आदरणीय राहुल भैया त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या मनोगतामध्ये बन्सीलाल कांबळे साहेबांचा उल्लेख या ठिकाणी झाला. आपण किती जरी मोठे झालो तर आपण आई पहिल्यांदा आपल्या आई वडिलाला विसरता कामा नये. आणि म्हणून मी दादाला माझ्या बन्सीलाल दादा माझ्या बाजूला बसा म्हणत होतो मी, पण त्यांनी सांगितलं की आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आणि म्हणून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी तुम्ही आलात आणि म्हणून मी तुमचं स्वागत करण्यासाठी उभा राहतो असं सुद्धा मला या ठिकाणी त्यांनी सांगितलं. मित्रांनो, तरुण मित्राला तुम्हाला माहिती नसेल, इथं मदन तुळजापुरे साहेब आहेत, कारण बन्सीलाल कांबळे साहेबांनी गेले अख्खं आयुष्य समाजसेवेसाठी त्यांचं कुटुंब त्यांनी त्या ठिकाणी अर्पण त्या ठिकाणी केलेलं आहे. जगलो तर समाजासाठी, शेवटचा क्षण असेपर्यंत समाजासाठी मी काम करेन, हा त्यांच्या कुटुंबाचा वारसा त्या ठिकाणी मी गेल्या 15 वर्षापासून या भागामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत असताना बन्सीलाल कांबळे साहेबांना मी अगदी जवळून त्यांना त्या ठिकाणी मी पाहिलं, तर त्यांच्या अंगामध्ये कधी गर्व आला नाही. हे काम छोटं मोठं असं कधी त्यांना वाटलं सुद्धा त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून बन्सीलाल कांबळे साहेब, तुमच्या पोटी सुद्धा अतिशय कर्तृत्ववान सुपुत्र त्या ठिकाणी जन्मलेले त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी ऑफिसच्या उद्घाटनाला आलो होतो आणि आज जाणीवपूर्वक जवाहरलाल कांबळे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा द्याव्यात म्हणून मी या ठिकाणी आलो. मला कौतुक याचं वाटतं बालराव साहेब मलकापूरचे की एवढे तरुण, एवढ्या माता भगिनी आपल्या मुलाच्या वाढदिवसाला मी कुठेही पाहिले नाहीत, एवढे चांगले लोक या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेले आहेत.
आणि म्हणून बन्सीलाल साहेब, तुम्ही आमदार खासदाराच्या पुढचे आता झाला, तुम्हाला सांगतो, कुणाच्याही वाढदिवसाला कुणी जात नाही. आज सर्व जाती धर्मातले तरुण असतील, वरिष्ठ असतील, माझ्या माता असतील, माझ्या भगिनी असतील, माझे लहान बालक असतील, हे सगळे लोक तुमच्या वाढदिवसाला या ठिकाणी आलेले आहेत. मी बारकाईने बघायला लागलोय, फार शेवटपर्यंत सर्व समाजातले लोक तुमच्या वाढदिवसाला या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे फार कमी लोकांच्या भाग्यामध्ये असं असतं. जसं तुम्हाला लोक जमलेत तसंच भाग्य मला सुद्धा लाभलेलं आहे, तुम्हाला सांगतो. निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्यावर फार मोठं संकट होतं. पप्पू असतील, बिभीषणजी असतील किंवा इथं बसलेले आमचे पंचायत समितीचे सदस्य रणजितजी असतील किंवा अनेक गोटमुकले साहेब, सगळेजण, त्यांना एवढं संकट होतं की पुढे एक माणूस आणि इकडं संजू भाऊ, भाऊ त्यांचा, त्याच्यामुळं त्यांनी कशाचीही पर्वा न करता रात्रचा दिवस करून ह्या सगळ्या मंडळीनं स्वतःची गाडी, स्वतःची टीम तयार करून प्रत्येक गावामध्ये मला निवडून आणण्याकरता त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला होता. अनेक बेरजा लोक करून थकले की हा समाज एवढा मोठा आहे, हा समाज एवढा मोठा आहे, एवढी यांची बेरीज होते, संजय बनसोडे 50,000 मतांना पराभूत होतील. काय रणदिवे साहेब, बरोबर आहे का? बेंद्रे साहेब, नाही तुम्हाला होती हो, पण काही लोकांना होती. पण लोकांनी ठरवलेलं होतं, सर्व जाती धर्मातल्या लोकांनी ठरवलेलं होतं की मतदान आपल्याला विकासाला त्या ठिकाणी करायचे.
अरे.
आणि म्हणून तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं लातूर जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक मताने आपण निवडून आणला, त्याबद्दल या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढी मोठी सभा त्या ठिकाणी झाली नव्हती, म्हणून तुमचे सुद्धा मी मनापासून आभार त्या ठिकाणी मी व्यक्त करतो.